भर पावसात आदिशक्ती मुक्ताईच्या पालखीचं मुक्ताई नगरात आगमन झालंय. तब्बल 45 दिवसांनंतर आदिशक्ती मुक्ताईची पालखी पांडुरंगाचं दर्शन घेऊन मुक्ताई नगरमध्ये दाखल झाली. शेकडो दिंड्या या सोहळ्यात दाखल झाल्या होत्या. कोपरगाव येथील जनसन्मान रॅलीच्या स्वागतासाठी उभारण्यात आलेली स्वागत कमान पडून एक महिलेच्या डोक्याला दुखापत झाली आहे. सुदैवाने यात महिला थोडक्यात वाचली आहे. यामध्ये तिला डोक्याला दुखापत झाली आहे. पंढरपूरची वारी पूर्ण करत संत गजानन महाराजांची पालखी 2 महिन्याचा पायी प्रवास करून उद्या स्वगृही शेगावला परतणार आहे. आज या पालखीचा खामगाव शहरात शेवटचा मुक्काम आहे. खामगाव शहरात आज पालखीचे आगमन झाले. समस्त खामगावकरांकडून या पालखीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातील ताडाळी कामतघर हा मुख्य रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावर जुनी ताडळी ते नवी ताडळी दरम्यानचा सुमारे 1 किलोमीटरच्या रस्त्याची पूर्णतः दुर्दशा झाली असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते याचा बोध या ठिकाणी वाहन चालकांना होत नाहीये. संपूर्ण 1 किलोमीटर अंतराच्या रस्त्यात अक्षरशः पाण्यातील होडीसारखे हेलकावे खात वाहन चालकांना आपली वाहने चालवावी लागत आहेत. स्वतंत्र विदर्भ राज्य आंदोलन समितीकडून विधानभवनावर लॉंग मार्च काढण्यात आलाय. क्रांती दिनाचं औचित्य साधून नागपूरच्या विधानभवनावर स्वतंत्र विदर्भ राज्याचा झेंडा फडकवणार असल्याचा इशारा समितीकडून देण्यात आला. यशवंत स्टेडियम ते विधानभवन असा हा लॉंग मार्च काढण्यात आला. स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसह वाढते वीज दर, शेतकऱ्यांची कर्जमाफी, स्मार्ट मीटरवर तात्काळ निर्णय घेण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी हा लॉंग मार्च काढण्यात आला. गोंदिया शहराला 2 विभागांमध्ये विभागणारा रेल्वे पूल आहे. मात्र या पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नव्हती. याशिवाय जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने बातम्या या संदर्भात दाखवल्या, याची दखल घेत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला सुद्धा मंजुरी मिळाली आहे. यामुळे नार पार गिरणा नदी खोऱ्यातून 10.64 TMC पाण्याचा वापर होणार आहे. या पाण्याचा लाभ नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील 49,516 हेक्टर क्षेत्राला होणार आहे.
नाशिक जिल्ह्यातील बहुतेक भागात वरच्या पावसावर कोथिंबीरीचे पीक घेतले जाते. मात्र सध्या नाशिक मंडीमध्ये कोथिंबीरीला सध्या साधारण 1000 ते 1500 रुपये दर मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. सध्या मजुरीचे दर हे 300 रुपये रोज मिळत आहेत, तर भाजीपाला नेण्यासाठी जी वाहतूक करावी लागते त्याचे दर 1000 ते 1500 रुपये आहेत. यामुळे चांदवड तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालाय. अहमदनगर जिल्ह्यातील तहानलेल्या दुष्काळग्रस्त भागाला निळवंडे धरणातून पाणी सोडण्यात आलंय. या पाण्यामुळे शेकडो गावातील पिण्याचे तलाव आणि शेतीला मोठा फायदा होणार आहे. गेल्या 5 दशकांपासून चातकाप्रमाणे पाण्याची वाट पाहणाऱ्या निळवंडे धरण क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या आयुष्यात आता आनंदाचे क्षण बघायला मिळत आहेत. मुंबई येथील CSMT railway स्थानकात RDX ठेवत असल्याचा धमकीचा फोन GRPला आल्यानं रेल्वे पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली. यानंतर रेल्वे स्थानकाचा शोध घेण्यात आला, परंतु पोलिसांना कुठलीही संशयास्पद वस्तू आढळली नाही. त्यामुळे पोलिसांनी सुटकेचा निश्वास घेतलाय. सुरक्षेच्या कारणास्तव CSMT railway स्थानकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. नाशिक मुंबई महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. नाशिककडून ठाण्याकडे जाणाऱ्या मार्गावर जड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. डोंबिवलीतील श्री गणेश मंदिराला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. गेल्या वर्षी संस्थेतर्फे भक्तांना आणि दानशूर व्यक्तींना श्री गणेश मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी 150 किलो चांदी देण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. डोंबिवलीतील ग्रामदैवता श्री गणेश मंदिराला नांदेडच्या सुमित मोगरे या व्यावसायिकाने 31 किलो चांदी अर्पण केली आहे. धाराशिव सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गाला धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून मोठा विरोध केला जातोय. धाराशिव जिल्ह्यातील 33 गावांचा या महामार्गामध्ये समावेश असून शेतकऱ्यांना योग्य मोबदला द्यावा, अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिलाय. जमिनीचे भूसंपादन करावे, अन्यथा सुरत चेन्नई महामार्ग रद्द करावा, अशी मागणी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. पानसाळे गावात अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठं महत्व आहे. यामध्ये 7 दिवस विविध प्रकारचे संत वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्त पारायण महाराजांकडून संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकारामांपर्यंत विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगावर तत्वचिंतन मांडण्यात आलंय. विनोदाचे बादशाह अभिनेता विजय कदम यांची कर्करोगाबरोबरची झुंज अखेर अपयशी ठरली आहे. त्यांचं दीर्घकाळ आजाराने निधन झालंय. त्यांच्या जाण्याने मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे.
भंडारा जिल्ह्याच्या पाथरी येथील रूपलाल वलथरे बैल धुण्याकरता नदीत उतरला. नदीच्या जोरदार प्रवाहात तो वाहून गेला. गावातील लोकांना याची माहिती होताच गावकऱ्यांनी शोधाशोध केली, पण थांगपत्ता लागला नाही. अखेर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी भंडारा येथील आपत्ती व्यवस्थापन चमू बोलावलं, मात्र 2 दिवस रेस्क्यू करूनही याचा पत्ता लागला नाही. त्यामुळे नदीचा प्रवाह जास्त असल्यास पाण्यात उतरू नये असा सल्ला जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला. उमरगा शहरातील काळे प्लॉट येथे शनिवारी पहाटे 5च्या सुमारास घरगुती गॅसचा स्फोट झाला. यामध्ये एक गंभीर जखमी असून जखमीला उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापूर येथे पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच आमदार ज्ञानराज चौगुले यांनी घटनास्थळी भेट दिली होती. आगामी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका पोलीस प्रशासन आणि संबंधित प्राधिकरणे यांची गणेशोत्सव मंडळांसमवेत पूर्वतयारी नियोजन बैठक मनपा मुख्यालयात पार पडली. यावेळी पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी यावर्षीचा गणेशोत्सव पर्यावरण पूरक असा प्लास्टिक मुक्त साजरा करण्याचे आवाहन मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी केले. यासाठी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचा वापर टाळून शाडूच्या मूर्तीची स्थापना करावी, तसेच विसर्जनासाठी कृत्रिम तलावांचा वापर करण्याचंही आवाहन करण्यात आलं.